ते तसेच आमचे संभाजी सोनवणे, तसेच तीन दिवसापूर्वी इथं आठ तारखेला जी मीटिंग होती आदिवासी कोळी जमातीची, त्या मीटिंगसाठी पूर्ण महाराष्ट्रातून जवळजवळ पन्नास ते शंभर जण इथं आलेले होते. परंतु या मीटिंगकडे समस्त महाराष्ट्रातील आदिवासी कोळी जमातीचे डोळे लावून वाट बघत असताना की काहीतरी निर्णय लागेल, काहीतरी अन्याय आमच्या समाजाचा माननीय मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री मीटिंगमध्ये अन्याय दूर होईल, एस टीचे प्रमाणपत्र सुलभतेने मिळतील, जेणेकरून आमच्या विद्यार्थ्यांना शिक्षणापासून वंचित राहावं लागणार नाही. परंतु या निर्दयी अशा सरकारला आदिवासी कोळ्यांचं फक्त काही घेणं देणं नाहीये, यांना फक्त मतं पाहिजे आमचे, आणि मतांवर आमच्या मतांवर निवडून येतात आदिवासी आमदार सुद्धा आमच्या संख्येवर निवडून येतात. आणि असं असताना जेव्हा न्याय देण्याची गोष्ट येते त्यावेळेस यांना कोळी दिसत नाही. आणि अशा प्रकारे आठ तारखेची मीटिंग आमची रद्द करण्यात आली. आता इथं अधिवेशनला फक्त दोनच दिवस उरलेले आहेत आणि या दोन दिवसामध्ये फक्त कोळ्यांना चाल ढकल मीटिंगचं पत्र देऊन चाल ढकल करून यांनी फक्त दिवस लोटले आणि कोळ्यांचं यांना काही घेणं देणं नाही. म्हणून संपूर्ण महाराष्ट्रभर आता समस्त आदिवासी कोळी जमातीने एक होऊन या सरकारच्या विरोधात आपल्याला न्याय भेटला नाही म्हणून प्रखर आंदोलन करण्याची गरज आहे. आता सर्वात मोठं आंदोलन आज तर आम्ही इथं प्रेसला दिलं, मीडियाला दिलं, मध्ये सुद्धा आमदारांना वगैरे देण्याचा प्रयत्न केला, परंतु आपलं कोळ्यांचं म्हणणं ऐकून घ्यायला कोणीच नाही. कितीही आपण यांच्या पुढे डोकं फोडले तरी यांना काही घेणं देणं नाही. म्हणून सर्व आदिवासी कोळी जमातीला एक आव्हान आहे की अतिशय उग्र प्रखर आंदोलन करणं या महाराष्ट्रात कोळ्यांना गरजेचं आहे, कारण की त्याच्याशिवाय न्याय भेटणार नाही. बघा, यांच्यासाठी मोठ्या मोठ्या समाजांसाठी, ते मराठा बांधव असो का ओबीसी बांधव असो, सगळ्यांसाठी तर रात्रीच्या वेळेस सुद्धा यांच्या मिटिंगा लागतात या त्यांचे प्रश्न सोडवण्यासाठी. आणि जी गोरगरीब जमात आहे कोळी, आदिवासी कोळी जमात महाराष्ट्रातील, ती अतिशय प्रामाणिकपणे सरकारचं सरकारच्या विरोधात न जाता प्रामाणिकपणे न्यायपूर्ण न्याय मिळेल या आशेने हे करत असताना देखील आपल्याला न्याय मिळाला नाही. तर याची कुठेतरी समाजाने आता आत्मचिंतन करा, एक व्हा आणि एकजूट होऊन सरकार विरोधात आंदोलन पुकारा. ते जोडेमारो आंदोलन असो सरकारच्या विरोधात किंवा पंढरपूरला.